Everyone, welcome back to my channel. मी कोमल तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. I hope तुम्ही पण मस्त आणि मजेतच असणार. सध्या माझे व्हिडिओ थोडे लेट येतील कारण एडिटिंग वगैरे बाकी, त्यामुळे आज हा व्हिडिओ धनतेरसचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते. सकाळी आंघोळ वगैरे करून उंबरठा पूजन करायला घेतलं, कारण सकाळी आपले मुख्यद्वार उघडते तेव्हा दारात व अंगणात माठातील आपले जे पाणी असतं ते शिंपडावं असे म्हणतात. पहाटे मुख्य दरवाजाबाहेर आपले पितृ देव विराजमान असतात व माठाचे पाणी शिंपडल्याने त्यांची तृष्णा शांत होते व ते आपल्याला आशीर्वाद देऊन पुन्हा स्वर्गलोकी प्रस्थान करतात. सणावाराला उंबरठा व आपल्या घराचा मुख्य दरवाजाच्या बाहेरचे जी जागा असते ती व्यवस्थित कापडाने पुसून घ्यावे. त्यात मी छोटीशी रांगोळी काढायला घेतली, कारण सणवार म्हटल्यावर तर सगळीकडे हीच धांदल चालत असते की सकाळी उठल्यावर दारासमोर रांगोळी काढणे किंवा मग सडा वगैरे मारणे हे काम आपलं चालूच असतं. तसंच माझं पण चालू होतं. त्यानंतर माझी रांगोळी वगैरे झाली, मी हळदी कुंकू पण वाहून घेतलं, कारण हे पण चांगलंच असतं. नंतर दिवा वगैरे लावून घेतला आणि मग घरातले कामं आवरायला घेतले. ॲक्च्युली मी हेअर वॉश केले होते, बट ते पुसायचे राहून गेले. मी पूर्ण मागून पूर्ण ओली झालेली होती, तुम्ही बघू शकतात. त्या व्हिडिओ करायला घेतला होता साड्यांच्या, त्या साड्याच मात्र तशाच राहिल्या होत्या, त्या पण मला व्यवस्थित फोल्ड करून ठेवून द्यायच्या होत्या. आणि मी ही साडी लक्ष्मीपूजनला घातली होती, एवढी सुंदर दिसत होती म्हणजे विचारूच नका. ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेल. ही साडी मी फ्लिपकार्टवरून घेतली होती, एवढी भारी आली म्हणजे काय सांगू. याच्या आधी मी तुम्हाला होल व्हिडिओ पण शेअर केलेला आहे, म्हणजे साड्यांचं मी मीशोवरून आणि फ्लिपकार्टवरून अशा साड्या मागवल्या. तर जर तुम्ही बघितला नसेल तर तो पण नक्कीच बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की साड्यांचे म्हणजे डिटेलमध्ये मी व्हिडिओ टाकलेला आहे. खूप सुंदर अशा साड्या मला रिसीव्ह झालेल्या आहेत आणि ही साडी पण मला इतकी सुंदर दिसत होती, ते मी तुम्हाला पुढे शेअर करेलच. साड्यांचा पसारा काही माझ्याकडनं बघवला गेला आणि मी लगेचच म्हणजे माझे कामं पण जसे आवरले मी तसं लगेच हा पसारा आवरायला घेतलेला होता. साडी थोडी कॉस्टली आहे, पण म्हणजे एवढी सुंदर आली ना, म्हणजे मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. खरंच खूप सुंदर अशी साडी मला रिसीव्ह झालेली होती. तुम्हाला ही साडी घ्यायची असेल तर तुम्ही पण फ्लिपकार्टवरून घेऊ शकतात. I think ही साडी आता आउट ऑफ स्टॉक झालेली आहे. मला बऱ्याच जणांची कमेंट पण आली होती इंस्टाग्रामवर की आम्हाला याची लिंक सेंड कर, पण ते आउट ऑफ स्टॉक झाल्यामुळे मला लिंकही सेंड करता आले नाही. जर येईल तर मी तुम्हाला नक्कीच सेंड करेल. भरपूर मोठा व्हिडिओ होणार होता म्हणून मी एकच साडीची घडी फोल्ड करताना तुम्हाला दिसते, बाकीचा मी पसारा मात्र आवरून ठेवलेला होता. तुम्ही बघू शकता सर्व पसारा माझा आवरला गेलेला होता, व्यवस्थित तिकडे ठेवून पण दिलेलं होतं मी सगळ्या साड्या वगैरे. पण आता मला संध्याकाळी कोणती साडी घालायची त्याची तयारी मात्र माझी सकाळीच मी करून घेणार होती, कारण मला माहिती संध्याकाळपासून आपली खूप जास्त म्हणजे धावपळ होते कामांची, रांगोळी करणं असू दे, मग भरपूर असे कामं असतात. त्यासाठी माझी इकडे साडी वगैरे पण रेडी होती, मी तीच घालणार होती. ऑलरेडी मी तिला व्यवस्थित अशी एका पिशवीमध्ये पॅक करून ठेवली होती. मी हा बँगल्सचा बॉक्स घेतला मी मीशोवरून, मला एवढा युजफुल आहे, म्हणजे जेव्हा पण मला बँगल्स वगैरे काढायचे असतात तेव्हा 2 मिनिटात माझे असे बँगल्स निघून जातात. म्हणजे अशी शोधाशोध अजिबात होत नाही की ही बँगल्स कुठे ती कुठे, तर मी लगेचच असं त्याच्यामधून काढून घेऊ शकते. मी सिल्वर कलरचा एक सेट घेतलेला आहे, म्हणजे आपण त्यावर कोणत्याही बांगड्या अशा मॅचिंग करून घालू शकतो. म्हणजे वेल्वेटच्या बांगड्या ज्या आहेत ते घेऊन घ्यायच्या, त्यात ॲड करायचं आणि घालून घ्यायचं. खरंच खूप सुंदर असा एक चुडा पण तयार होतो. माझं तर तेच चालू आहे, म्हणजे त्या बँगल्स घ्यायच्या, त्यात फक्त वेल्वेटच्या बांगड्या असतात त्या ॲड करायचं, बस तेच करून आता माझं जे फेस्टिवल आहे त्यात मी तशाच बांगड्या घालत होती आणि ते तुम्हाला पुढे दिसेलच आणि मी तुम्हाला दाखवेल पण. माझ्या बँगल्स वगैरे पण काढलेल्या गेलेल्या होत्या. त्यानंतर मी त्या पण व्यवस्थित अशा पिशवीमध्येच ठेवणार होती, म्हणजे जी साडी मी वेअर करणार होती त्यातच मी अशा बँगल्स वगैरे पण ठेवून घेणार होते. जर अशी पूर्वतयारी असली म्हणजे मग अजिबात घाई होत नाही आणि व्यवस्थित अशी तयारी पण होते. माझं इकडे तेच काम चालू होतं. माझ्याकडे सिल्वर कलरच्या बांगड्या आहेत, त्या मी पुण्याहून घेतल्या होत्या, म्हणजे पिंपरी मार्केटमधून घेतलेल्या होत्या. त्याच मला एवढ्या युजफुल होत्यात, म्हणजे खरं सांगू खूपच सुंदर अशा बांगड्या मला तिथं मिळालेल्या होत्या. आणि ही नेल पेंटसुद्धा मी तिथूनच घेतलेली होती, म्हणजे आता त्याला 9 महिने होतील मला जाऊन तिकडे. आणि माझ्याकडे वेळ होता, म्हटलं चला आता आपण नेल पेंट वगैरे पण लावून घेऊया, कारण खूप दिवसापासून लावली नव्हती. सण वगैरे असले की मी तेव्हाच छान असं नटायला वगैरे आवडतं. मग काही मेहंदी वगैरे तर काही काढली गेली नाही आमच्याकडून, पण मी नेल पेंट वगैरे जी होती ती लावून घेतलेली होती. छान अशी नेल पेंट मला ती पण तिथंच मिळालेली होती, म्हणजे खूप स्वस्त असं मला मिळालेलं होतं. मात्र असा प्लॅन होता, म्हणजे आमच्या चकल्या वगैरे बाकी होत्या त्या आम्हाला करून घ्यायच्या होत्या, पण असं काहीच झालं नाही. अहोंचा मला कॉल आला की तू लवकर दुकानात ये, खूप जास्त गर्दी. मी दुकानात वगैरे गेली आणि मग घरी आल्यानंतर म्हणजे खूप जास्त गर्दी होती. दिवाळी असल्यामुळे दुकानात खूप जास्त गर्दी चालू आहे. त्यानंतर मग तुम्ही बघू शकता दुकानातून घरी आल्यानंतर मग मी लगेच कपडे वगैरे पण काढून घेणार होते, कारण दुपारूनच मी लगेच तयारीला लागणार होते धनतेरसची. असे छोटे मोठे कामं जर आपण अगोदर करून घेतले तर मग आपली अजिबात अशी घाई होत नाही. हे तर तुम्ही पण करत असाल आणि जर तुम्ही पण या गोष्टीशी रिलेट असाल तर तुम्हाला पण नक्कीच याची जाणीव होईल. भरपूर असे कपडे पण होते धुवायला आणि चला म्हटलं आता वाढलेले आहेत तर आपण त्याच्या फोल्ड वगैरे करून ज्याच्या त्याच्या जागेवर व्यवस्थित ठेवून देऊया. 2-3 ब्लॉग माझे एडिट करायचे बाकी आहेत, आता ते मी लवकरच एडिट करेल आणि तुमच्यासोबत शेअर करेल, कारण दिवाळी तर आता मात्र संपलेली आहे. कपड्यांच्या फोल्ड वगैरे करून घेतल्या. त्यानंतर मी लगेच अद्रक लसूण दळायला घेतलेलं होतं, कारण माझ्याकडे दुपारी वेळ होता. चला म्हटलं हे पण काम, जेवढे कामं आपल्याला उरकता येतील तेवढे काम आपण दुपारीच उरकून घेऊया. मग संध्याकाळी फक्त पूजेची तयारी वगैरे करायची आणि मग आपण मस्त साडी वगैरे वेअर करून, आणि कामं मात्र माझे संध्याकाळचे असतात, ते म्हणजे कपड्यांच्या घड्या करणं असू दे किंवा मग अद्रक लसूण दही लावणं. दही मात्र मी संध्याकाळीच लावणार होती, बट अद्रक लसूण जे आहे मी दुपारीच दळून घेणार होते. दोन कामं मात्र माझ्या डेली रुटीनमध्ये एकदम फिक्स आहेत आणि ते रोजची रोज करावीच लागतात. अशा प्रकारे माझे कामं जे होते ते मी उरकत होते आणि पटापट चला म्हटलं आपला व्यवस्थित अशी वेळ पण निघून जाईल आणि दुपारची वेळ असली म्हणजे मग झोप तर येतेच, थोडंसं आराम वगैरे केला. त्यानंतर मग आम्ही रांगोळी काढायला घेतलेली होती. रांगोळी काढून मग लगेच आम्हाला स्वयंपाकाला पण लागायचं होतं. दोघीजणी मिळून असलो तर मग स्वयंपाक आम्ही लवकरच करून घेणार होतो, कारण लवकरच म्हणजे आमच्याकडे जेवण पण लवकरच लागतं.
इकडे पूर्वाचं बटाटे लावायचं स्ट्रगल चालू होतं, कारण कुकर थोडा जो आहे तो इकडे तिकडे करतो, त्यामुळे त्याला व्यवस्थित लावावंच लागतं. तोपर्यंत मी इकडे पोळ्यांची कणिक वगैरे मळून घेणार होते. रात्रीचा स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर आम्हाला पप्पांनी दिलेले होते 1000 रुपये आणि आईंनी दिले होते 1000 रुपये. पूर्वाला 2000 रुपये, मला 2000 रुपये. बट आम्ही अगोदरच साड्या मागून घेतलेल्या होत्या, त्यामुळे साड्या घ्यायचा अजिबात आमचा प्रश्न आलाच नाही. आता ते पैसे व्यवस्थित असं कुठंतरी म्हणजे इन्व्हेस्टमेंट करायची. त्यानंतर मग तुम्ही बघू शकतात आम्ही इकडे ते धनतेरससाठी नाण्यांचं हे कळस तयार करत होतो, तेच आमचं इकडे काम चालू होतं. मी कंजूसबाईने एक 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 रुपया असा व्यवस्थित ठेवलेला होता, तीच चिल्लर मी इथं वापरत होते. भरपूर अशी चिल्लर माझ्याकडे मात्र व्यवस्थित होती, तीच मी तिथं देणार होते म्हणजे धनतेरसच्या ठिकाणी पूजेला. गेल्या वर्षी आमच्या घरी तर काही दिवाळी वगैरे झाली नव्हती, पण यावर्षी आम्हाला व्यवस्थित अशी पूजा वगैरे पण मांडायची होती. त्याच्यासाठी आम्ही ट्रेंड जो आहे तो फॉलो करत होते, कारण बहुतेक म्हणजे खूप जणांकडे मी असं बघितलेलं होतं करताना. चला म्हटलं आपण पण करून घेऊया. कटपट्टी घेतली आणि त्यावर एक एक रुपयाचे नाणे जे होते ते व्यवस्थित मी लावायचं काम माझं इकडे चालू होतं. तो अशा प्रकारे आमचं हे पण काम पूर्ण झालेलं होतं. त्यानंतर मग आम्ही इकडे पूजा वगैरे आईंनीच मांडलेली होती. आम्ही त्यांना एक एक करून सामान वगैरे दिला, त्यांनी पण व्यवस्थित अशी पूजा वगैरे पण मांडून घेतली होती. तोपर्यंत सर्वांची पूजा वगैरे झाली होती. त्यानंतर मग आम्ही पूजा वगैरे करायला घेतली, व्यवस्थित अशी पूजा करून घेतली. धनतेरसला जास्त करून म्हणजे धन्यांना महत्त्व असतं आणि धन्वंतरी फोटोचा अशी पूजा वगैरे केली जाते. आणि जे काही आपले हत्यार असतात म्हणजे त्यांची अशा पूजा करून घ्यायची. तर आम्ही आमचा दुकानाचा झारा आणि चाकू जो असतो तो ठेवलेला होता पूजेसाठी. अशी काही आम्ही पूजा मांडलेली होती, तुम्ही बघू शकता. प्रत्येकाकडे वेगवेगळी अशी पूजा मांडायची प्रथा असते, आमच्याकडे अशी आहे. त्यानंतर मग तुम्ही बघू शकता सोबर आणि सिंपल अशी रांगोळी आम्ही काढलेली होती, बट ती थोडी पुसून गेलेली होती. त्यानंतर मी पण रेडी वगैरे झाली. छान अशी साडी मी पण वेअर केलेली होती. बऱ्याच जणींची कमेंट आली होती की आम्हाला ह्या साडीची लिंक दे, बट मी ही साडी ऑनलाईन घेतलेली नाही, ऑफलाईन घेतलेली आहे. पूर्वाने जी वेअर केलेली आहे ती आम्ही ऑनलाईन घेतलेली आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्कीच बघा, तिथं खूप छान छान अशा साड्या मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. आणि मग नंतर रात्रीचे घरातले कामं वगैरे आवरून निवांत आम्ही फटाके फोडायला जाणार होतो, पण जास्त काही फोडले नाही. लक्ष्मीपूजनच्या दिवशी आम्ही भरपूर असे फटाके फोडणार होतो, ते मी तुम्हाला शेअर करेलच. ॲक्च्युली मला फटाके फोडायला पण आवडत नाही, म्हणजे माझा खूप जास्त जीव घाबरतो, पण मी ह्यावर्षी फटाके वगैरे फोडायचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. दिवाळी म्हटलं की जास्त करून मामाच्या गावाची खूप जास्त आठवण येते, कारण आपण लहानपणापासून तिथं जातो आणि मला तर खूप जास्त आठवण येते ह्या दिवाळीत, कारण जसे पण पेपर संपले तसं पण लगेच दुसऱ्या दिवशी लगेच मामाच्या गावाला जायचं आणि तिकडे मस्त 10-12 दिवस मस्त तिकडेच राहायचं, खूप मजा मस्ती करायची. आता ते दिवस परतही येणार नाही. खरंच खूप सुंदर असे दिवस होते आधीचे. त्यानंतर तुम्ही बघू शकता सगळीकडे मस्त असं लाईटिंग लावलेली होती. अशा प्रकारे आमच्या धनतेरसची पूजा जी होती ती संपलेली होती आणि आमचा दिवस असा काहीसा गेला. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.